कुठलीही गोष्ट प्रक्रिया म्हणलं की आणलेलं शेणखत रानात टाकून द्या म्हणजे प्रक्रिया झाली असं नव्हे. तर समजा आपण जर 2 ट्रॉली शेणखत जर टाकणार असाल, आणणार असाल, विकत आणणार असाल तर कमीत कमी आजच्या घडीला 8 ते 10 हजार रुपये किंमत आहे त्या 2 ट्रॉलीची. स्वतःची असू द्या किंवा तुम्ही जसं मगाशी असं अभिषेक सांगत होते की आपण बाहेरून विकत आणतोय, म्हणजे विकत आणलेला असू द्या किंवा आपलं घरचं असू द्या, 2 ट्रॉली शेणखताची किंमत आजच्या बाजारभावानं कमीत कमी 8 ते 10 हजार रुपये आहे. मग 8 ते 10 हजार रुपये जर आपण जमिनीत टाकणार असाल एकराला तर त्याला कुठेतरी त्याचा जमिनीसाठी फायदा झाला पाहिजे, ही प्रामुख्यानं चर्चा करण्याची गोष्ट आहे आणि विचार करण्यासाठी गरजेचं आहे. तर ह्या 2 ट्रॉली शेणखताला डायरेक्ट टाकून न देता सावलीमध्ये, मग ती झाडाची सावली असू द्या किंवा तुम्ही आपले जे हिरवे नेट असतात, नेट करून तयार केलेली सावली असू द्या, सावलीमध्ये टाका. 2 ट्रॉली या खताचा थर मारा आणि या थरावरती जसं तुम्ही फोटो बघत असाल तर पहिल्या फोटोमध्ये त्यांनी थर मारलेला आहे. तर त्या थर मारल्यानंतर <clears throat> त्याच्यावरती 15 दिवसाच्या अंतरानं 1-2 वेळा पाणी मारा गरजेचं आहे. आत्ता पाणी मारल्यानंतर पुन्हा 15 दिवसानंतर पाणी मारा आणि ह्याच वेळेला ह्या ढिगावरती तुम्ही तिसऱ्या फोटोमध्ये बघा असाल तर ते काठीने लहान लहान छोटे छोटे होल करा, छिद्र करा, खड्डे बारके बारके खड्डे करा त्या शेणखताच्या खड्ड्यावरती. आणि ह्या खड्ड्यामध्ये मग मात्र जे काय आपण जसं विरजन म्हणतो ना, विरजन टाकून ठेवा की जे विरजन हे जमिनीत त्या जे काही 2 ट्रॉली शेणखतामध्ये जीवाणू संख्या वाढण्यासाठी उपकारक राहील, फायदा होईल, अशा ह्या गरजेचं आहे. त्यासाठी ही प्रक्रिया म्हणजे शेणखत सावलीत आणणे, त्याच्यावरती थर करून पाणी मारणे आणि त्याच्यावरती खड्डे करणे, याला फार महत्व आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, आता तुम्ही म्हणले विरजन, मग आता हे विरजन प्रामुख्याने कसलं असलं पाहिजे किंवा कशाचं असलं पाहिजे, कसं केलं पाहिजे हे विरजन नक्की?
आता आपण जसं आपण घरच्या घरी दही लावतो, दह्याला चमचाभर आपण टाकत असतो विरजन, मग तांब्याभर दुधाचं दही बनतं तांब्याभर, चमचाभर विरजनाच्या सानिध्यामुळं. तसंच ह्या 2 ट्रॉली शेणखताला आपल्याला 200 लिटर पाण्याचं विरजन टाकावं लागेल. 200 लिटर पाण्याच्या विरजनासाठी आता जनरली 2-3 प्रकारचे जे काही महत्त्वाचे बॅक्टेरिया आहेत, एक आहे एक बुरशीनाशक आहे, एक जीवाणू आहेत आणि एक किडींना नाश करणारे बॅक्टेरिया आहेत, बुरशी आहे. असं या तिघांचे मिश्रण आणि सोबत त्या गुळाचं पाणी, गुळ हे जे टाकलं तर त्या पाण्यामध्ये वेगळ्या प्रकारचा त्याला मीडिया मिळतो आणि त्या मीडियामध्ये ह्या जीवाणूंची वाढ झपाट्याने होते.
तर पहिली गोष्ट ट्रायकोपेम, त्यामध्ये ट्रायकोडर्मा नावाची वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशा, जवळजवळ 3-4 प्रकारच्या बुरशा, 8-10 प्रकारच्या बुरशांचं मिश्रण वेगवेगळ्या ट्रायकोपेम बॅक्टेरियामध्ये मिळतात, ट्रायकोपेम बुरशीमध्ये. आणि ही ट्रायकोपेम बुरशी काय करते, तर त्या शेणखतामध्ये आपण दुसऱ्याच्या रानातून आणला असेल किंवा आपल्या घरचं शेणखत असेल तर वेगवेगळ्या बुरशी, जी अपायकारक बुरशी आहे, मग ते कंदकूज असेल, सड असेल, मुळांची कूज असेल, बांडी कूज असेल, कांडी कूज असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जमिनीतून तयार होणाऱ्या बुरशीकडं, मग त्यामध्ये तुम्हाला पिथियम आहे, फायटोप्थोरा आहे, स्क्लेरोटिया आहे, ज्या ह्या बुरशी आहेत की ज्या आपल्या पिकांना त्रास देणार आहे, त्या त्रास देणाऱ्या बुरशांना तिथंच मारायचं काम हे ट्रायकोपेम करेल. त्यानंतर प्रोमेसेस ए, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया आहेत की जे नत्रस, पुरत, पालाश या 3 अन्न घटकांना उपलब्ध करून देण्यासाठी काम करत असतात. यांची संख्या वाढली पाहिजे, म्हणजे संख्या वाढण्यासाठी हे प्रोमेसेस हे आपल्या शेणखतामध्ये मिसळून दिलं तर जेव्हा ते जमिनीकडे जाईल तेव्हा तिथं त्यांची वाढ चांगली होईल आणि पर्यायानं झपाट्यानं वाढ झाल्यानंतर जमिनीमध्ये जी उपलब्ध नत्रस, पुरत, पालाश आहे हे पिकाला मिळायला चालू होईल. त्याच वेळेला प्रोटेक्टम, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशा आहेत, त्या बुरशा काय करतात की जमिनीत वाढणारे जे किडी आहे त्या, मग त्यामध्ये तुम्ही हुमणी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या जे काय काळी अळी असेल, कंड पुन्हा ऊसाच्या मधला जी खोडकीड येते ते खोडकीड असेल, अशा प्रकारच्या ज्या अळींच्या अंडी किंवा अळीची पिलार अवस्था यांना खायचं काम हे या बुरशा करत असतात. प्रोटेक्टम नावाचे ज्या काय बुरशा आहेत त्यामध्ये त्या ह्या सर्वांचे मिश्रण हे आपण त्या पाण्यामध्ये 1-1 लिटर प्रत्येकी ट्रायकोपेम 1 लिटर, प्रोमेसिस ए 1 लिटर आणि प्रोटेक्टम 1 लिटर आणि त्यासोबत एक 3-4 किलो गुळाची ढेप, जे 5-4 किलो 5 किलोची गुळाची ढेप मिळते ती गुळाची ढेप ह्या 200 लिटर पाण्यामध्ये टाकून द्या. चांगलं ढवळा पाणी 2 दिवस तर सेटल होऊ द्या. त्यानंतर मात्र ती आपण जे मगाशी होल केले होते त्या होलमध्ये टाकायला गरजेचं राहील. धन्यवाद.
धन्यवाद सर. हे सर्व मिश्रण केलेलं हे कशा प्रकारे म्हणजे पुढं प्रोसेस केली पाहिजे किंवा ही प्रक्रिया अजून पुढं कशा प्रकारे ही केली पाहिजे?
कंटिन्यू.
आवाज येतोय सर?
हा.
ही प्रक्रिया कशा प्रकारे केली पाहिजे, म्हणजे हे मिश्रण टाकूनच ठेवले पाहिजे का अजून काही याच्यामध्ये गोष्टी करायला पाहिजेत का ऍडिशनली शेतकरी बांधवांनी?
त्यानंतर हे आपण मगाशी म्हणलं आपण जे आपण 4 घटक पाण्यात मिसळून प्रोटेक्टम, गूळ, ट्रायकोपेम, प्रोमेसेस हे सगळं मिश्रण पाण्यात टाकलं आणि ते पाण्यातलं मिश्रण या फोटोमध्ये या जसं आपण मगाशी खड्डे काढून ठेवले ते त्या खड्ड्यामध्ये ते पाणी भरून टाकायचं आणि त्या भरलेल्या खड्ड्यानंतर खड्ड्यावरती आपल्याकडे जे काही पालापाचोळा असेल, सोयाबीनचं भुसाळ असेल किंवा भुईमुगाचं असेल किंवा हरभऱ्याचं असेल, मुगाचं असेल, जे काही आपल्याकडे दसकट असेल किंवा ऊसाचं पाचट असेल, हे सर्व त्या आपल्या त्या ढिगावर झाकून ठेवा, झाकून द्या आणि तसंच ते 15-20 दिवस तसंच राहू द्या, जेणेकरून त्याच्यामध्ये त्या पूर्ण जीवाणूंची वाढ चांगली होईल जमिनीमध्ये आणि ते बुरशी जे काही जीवाणू आहेत, बुरशी आहेत, त्यांची वाढ झपाट्यानं फास्ट होऊन जाईल आणि पुढची प्रक्रिया चांगल्या प्रकारे होऊन जाईल. धन्यवाद.